Money is gone, nothing is gone. Time is gone, something is gone. But character is gone, everything is gone. पैसा गेला तर काहीच गेलं नसतं, वेळ गेला काहीतरी गेलेलं असतं, परंतु चारित्र्य हनन झालं, चारित्र्याला दोष लागला, सर्वस्वाचं नुकसान झालेलं असतं. पहा, बुद्धिजीवी माणसानं आणि सर्वसामान्य माणसानं चारित्र्य हेच बहुमोल रत्न आहे. तेच तुमचं शील, तोच तुमचा संस्कारक्षम गुण आहे. पहा, तो जपणं अत्यंत आवश्यक आहे सर्वांसाठीही आणि सर्वाबरोबरही. चारित्र्य हे बहुमोल आहे. सर्वांचा आदर सन्मान हीच चांगली शिकवण आहे.